Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मोरचिडा येथील जवान विकास भादले यांचे पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागातील मोरचिडा येथील स्थानिक भूमिपुत्र वीर जवान स्वर्गवासीय नाना हिरका यांचे तृतीय पुत्र विकास नाना भादले यांना राजस्थान जयपूर येथे वीर मरण आले. यावेळी महाराष्ट्र येथून ग्रामीण भागातील सत्रासेनपासून ते देवगड तसेच मध्य प्रदेश येथून बलवाडी येथील तरुण युवा वर्ग तसेच ज्येष्ठ नागरिक आणि राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून हजारोंच्या संख्येने श्रद्धांजली वाहिली. उमरठी येथील नागरिक यांनीही आवर्जून रस्त्यावर येऊन मोठ्या मनाने वीर जवान अमर रहे, वंदे मातरम अशा घोषणा देत श्रद्धांजली अर्पित केली आणि मानवंदना दिली. विकास नाना भादले यांचा जीवन प्रवास पुढील प्रमाणे. प्राथमिक शिक्षण चोपडा येथील कस्तुरबा माध्यमिक शाळा येथे आणि निवासी एन एफ ई मिशन येथे पूर्ण झाले. मनात नेहमी देशसेवा करण्याचे स्वप्न लहानपणीच मनात रुतले होते. शेवटी त्यांचे स्वप्न पूर्णत्वास आले, तेही कमी वयात आणि वयाच्या एकवीसव्या वर्षी पुणे दोन हजार मध्ये यावर्षी पुणे येथील रामटेकडी येथे मेल नर्सिंग ट्रेनिंग करून पुढील सेवा लखनौ येथे तीन वर्ष कालांतराने जम्मू काश्मीर, त्यानंतर राजस्थान जयपूर येथे सुभेदार पद सांभाळले आणि वयाच्या बेचाळीसव्या वर्षी दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी राजस्थान जयपूर येथे दहा वाजेला त्यांना वीरमरण आले. तरी वीर जवान विकास नाना भादले यांनी एकवीस वर्ष देशसेवा केली आणि सर्वस्व अर्पण केलं. यावेळी गावातील माजी पंचायत समिती सदस्य रामचंद्र भादले तसेच सरपंच आणि पोलीस पाटील तसेच गावकऱ्यांनी नियोजन केले. यावेळी चोपडा तालुका येथील शिवसेना माजी आमदार चंद्रकांत सोनवणे तसेच पंचायत समितीचे माजी सभापती आत्माराम म्हाळके, चोपडा येथील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी वर्ग आणि विविध पक्षातील नेते तसेच शहीद वीर जवान यांच्यासोबत कार्य केलेले अधिकारीही उपस्थित होते आणि हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून मानवंदना दिली. सोबतच देशसेवा करणारे वीर जवान यांच्या सोबती भडगाव येथील जवान रवींद्र पाटील यांनी आपले मत व्यक्त केले आणि आदिवासी युवा तरुण वर्गाला एक प्रेरणा दिली. तसेच शहीद जवान यांच्यासारखे जीवन जगावे आणि मोठ्या पदाकडे वाटचाल आदिवासी युवा तरुणांनी केली पाहिजे असा संदेश दिला. शहीद वीर जवान यांना एक मुलगा आणि एक मुलगी, पत्नी तसेच आई तसेच चार बहिणी असा परिवार आहे. आणि स्थानिक गाव मोरचिडा येथील स्वर्गवासीय पिता नाना हिरका भादले यांचे ते तृतीय पुत्र असून आई, दोन मोठे भाऊ दावीद, विनोद, लहान भाऊ विलास होते. हेमंत गायकवाड, चोपडा प्रतिनिधी.
वीर जवान विकास नाना भादले यांना वीर मरण आले, परंतु त्यांच्या आयुष्यातून तुम्हाला काय प्रेरणा भेटली आणि आदिवासी युवकांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
अ, जसं बघितलं तर नानासाहेबांनी खूप वर्ष देशाची सेवा केली. आम्ही एकाच दिवशी अ, जळगाव इथून भरती झालो होतो, तेव्हापासूनची मैत्री होती आमची. जरी आदिवासी भागातले असले नानासाहेब तरी खूप हुशार वृत्तीचे होते, अभ्यासू होते. तसं सगळे म आता जे नवयुवक आहेत सगळ्यांनी त्या प्रकारे अभ्यास करावा आणि पुढे नानासाहेबांसारखं अ, जीवन आपण पत्करायला शिकायला पाहिजे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.